करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
शाहूराजेंसाठी, छत्रपती शाहूराजांसाठी आम्हाला ह्या कोल्हापुरात आंदोलन करायला लागतं, हे दुर्दैव, मोठं दुर्दैव म्हणायला लागेल की आजचा खरं तर आम्हाला हा काळा दिवस म्हणू आम्ही. हे राज्य शासन आणि केंद्र शासनाचं काम नाही आहे, हे जे सरकार चालवते त्यांचं काम नाही आहे. ह्या छत्रपती शाहूरायांनी, छत्रपती शिवरायांनी, शाहू फुले आंबेडकरांनी ह्या देशाला, राज्याला एक वेगळा संदेश दिलेला आहे, एकात्मतेचा संदेश दिला आहे. शिक्षण असू दे, शेती असू दे, पाणी असू दे, आरक्षण असू दे, सर्व समाजाला एकत्र घेऊन काम करण्याचा संदेश दिलेला आहे. ते शाहूराजा आज इथं उपेक्षित राहत आहेत. आमचं काय इच्छा आहे की वर्षभर त्यांचे कार्यक्रम देशभर राबवा, परंतु काही पक्षाला छत्रपती शाहूराजे, छत्रपती शिवाजीराजे, शाहू फुले आंबेडकरांची ॲलर्जी असल्याकारणानं त्यांचं दुर्लक्ष झालं असं मला वाटतंय. ठीक आहे, पालकमंत्री साहेबांनी आज पंधरा कोटी जाहीर केले. तुम्ही वास्तविक दोन सहा महिन्यापूर्वी हे तुम्ही प्लॅनिंग करायला पाहिजे होतं की वर्षभर राज्यात आणि देशात कसे कार्यक्रम राबवले पाहिजेत, ह्यांचा विचार प्रत्येक तळागाळापर्यंत कसा गेला पाहिजे. हे काम आमचं आहे तसं त्यांचं पण आहे ना, सरकार करू शकतं. आणि आज आम्हाला वेळ येते, इथे एक तास बसायला लागतं आम्हाला जन्मस्थळी, इथं आम्हाला समाधीस्थळी, की शाहूराजेंसाठी वर्षभर कार्यक्रम राबवा. हे दुर्दैव म्हणणार आम्हाला नको. काय वाटलं असेल ते शाहूराजेंना, कशासाठी आम्ही बसलोय? वास्तविक सरकारचं काम आहे, सरकारचं अपयश आहे हे सरकारने कार्यक्रम राबवले आहेत. शाहू मिलची आज परिस्थिती बघायला जावा, शाहू जन्मस्थळची परिस्थिती बघायला जावा, शाहू स्मारकची परिस्थिती बघा, जिथं जिथं शाहूंचं नाव आहे तिथं अक्षरशः काही काम झालेलं नाही. वर्षानुवर्ष कोट्यावधी रुपये येत आहेत फक्त, परंतु काम कुठलंच पूर्ण झालं नाही आहे. म्हणून शासनाला आमची विनंती आहे, आता तर शानवा, आता तर शानवा आणि वर्षभर शाहूराजेंचे कार्यक्रम फक्त जिल्ह्यापुरता मर्यादित नाहीत. शाहूराजे देशाचे नाही, जगाचे शाहूराजे आहेत आमचे, आमचा राजा आहे. आणि त्या राजाचे कार्यक्रम तुम्ही देशभर राबवा, एक वर्षभर राबवा तुम्ही, आणि लोकांना संदेश जाऊ दे की शाहूराजे काय होते ते.
लोकसभा.